Reports without border या संस्थेचा अहवाल नुकताच प्रकाशित झालेला आहे. या अहवालामध्ये भारताला त्यांनी एकशे एकसष्टाव्या क्रमांकावरती टाकलेलं आहे. नेमकं रिपोर्ट्स विदाऊट बॉर्डर काय काम करते हे आपण बघणं गरजेचं आहे. रिपोर्ट्स विदाऊट बॉर्डर ही जगभरातल्या पत्रकारितेचा अभ्यास करत असते आणि कोणत्या देशाची पत्रकारिता निर्भीड आहे, निरपेक्ष आहे याचा अभ्यास करून ती अहवाल सादर करत असते. दोन हजार बावीसचाही अहवाल त्यांनी प्रकाशित केलेला होता. दोन हजार बावीसच्या अहवालामध्ये भारताचं स्थान एकशे ऐंशी देशामध्ये एकशे पन्नासावं होतं. अर्थातच एकशे ऐंशी देशांच्या मेरिटच्या यादीमध्ये आपण एकशे पन्नासाव्या क्रमांकावरती होतो. दोन हजार तेवीसच्या अहवालामध्ये आपलं मेरिट पुन्हा ढासळलेलं आहे आणि आपण थेट एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये एकशे एकसष्टाव्या क्रमांकावरती पोहोचलेलो आहोत. रिपोर्ट्स विदाऊट बॉर्डरने हा अहवाल प्रकाशित करत असताना किंवा याचा अभ्यास करत असताना एकूण पाच इंडिकेटर गृहीत धरलेले होते आणि त्या पाच इंडिकेटरवरती त्यांनी आपला अहवाल प्रकाशित केलेला आहे. याच्यामध्ये political indicators, economic indicators, legislative indicators, social indicators आणि सेक्युरिटी इंडिकेटर्स हे पाच इंडिकेटर्स त्यांनी लावलेले होते. या पाच इंडिकेटर्सचा अभ्यास करून त्यांनी जगभरातल्या पत्रकारिताचा अभ्यास केलेला आहे. त्याला काही मार्क्स त्यांनी दिलेले आहेत आणि त्याची गुणवत्ता त्या मार्क्सच्या आधारावरती काढण्यात आलेली आहे. हे करत असताना त्यांनी या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की जगभरामध्ये जवळपास एकतीस देशांच्या पत्रकारितेची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे आणि या एकतीस देशांच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक लागतो. याच्यामध्ये गंभीर परिस्थिती दाखवून देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की या देशामध्ये पत्रकारांच्या विरोधामध्ये हिंसा, पक्षपातीपणा आणि मीडियाची मालकी या गोष्टी जबाबदार धरण्यात आलेल्या आहेत. अर्थातच पत्रकारांच्या विरोधामध्ये हिंसा होते, पत्रकारांना कोणतरी मालक आहे आणि तो मालक ज्या पद्धतीनं छापायला सांगतो किंवा तो मालक ज्या पद्धतीची पत्रकारिता सांगतो त्याच पद्धतीची पत्रकारिता भारतामध्ये केली जाते. शिवाय त्यांच्या विरोधामध्ये पक्षपातीपणा देखील आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीचे काही निष्कर्ष या अभ्यासाच्या माध्यमातून काढलेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे इंडिकेटर्स त्यांनी लावलेले आहेत त्या इंडिकेटर्समध्ये सेक्युरिटी इंडिकेटर्स हा खूप महत्त्वाचा विषय त्यांनी गृहीत धरलेला आहे आणि भारतामध्ये हेच पाहायला मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. भारताच्या सेक्युरिटी इंडिकेटर्सच्या बाबतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की चीन, Mexico, Iran, Pakistan, Yemen, Ukraine, Myanmar या देशांच्या पेक्षा देखील सेक्युरिटीच्या बाबतीमध्ये भारताचे पत्रकार अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा भारताच्या पत्रकारांना मिळत नाही असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. अर्थातच सेक्युरिटी इंडिकेटरच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दोष दाखवून देण्याचं काम या अहवालामध्ये केलेलं आहे. सेक्युरिटीच्या बाबतीमध्ये त्यांनी नोकरी जाणे, जप्ती होणे किंवा मीडियाची तोडफोड होणे अशा प्रकारच्या घटना भारतामध्ये सातत्याने घडत असल्याचं सांगितलेलं आहे. सेक्युरिटीच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की या मीडियाचे कोणी ना कोणी मालक भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि या मालकांचे संबंध थेट तिथल्या सरकारसोबत आहेत आणि हे संबंध पत्रकारितेचे संबंध नाही आहेत तर ते लाभाचे संबंध आहेत असं देखील या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने अंबानी, अदानी यांची नावं प्रामुख्याने घेतलेली आहेत आणि यांची जी काही मीडिया जे चॅनल्स आहेत यांचा संबंध थेट सरकारशी आहे आणि त्यांचा संबंध फक्त सरकारशी नाही आहे तर त्यांचे लाभाचे संबंध आहेत असं देखील म्हटलेलं आहे. रिलायन्सच्या बाबतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की रिलायन्सचे जवळपास ऐंशी मिलियन फॉलोअर्स आहेत आणि हे ऐंशी मिलियन फॉलोअर्सच्या आधारावरती रिलायन्सची पत्रकारिता चालते. अर्थातच ही पत्रकारिता सरकारच्या बाजूनं असते आणि सरकार काय करत आहे किंवा त्याची जी पॉझिटिव्ह लिंकेज आहेत तेच फक्त पब्लिश करण्याचं काम या पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जातं. त्याच्यामुळं ही पत्रकारिता निरपेक्ष अशा स्वरूपाची नाही आहे असं या अहवालाचं म्हणणं आहे. त्याचबरोबर भारतातल्या पत्रकारितेचं कौतुक करत असताना त्यांनी असंही म्हटलेलं आहे की भारताच्या पत्रकारितेला प्रोटेक्ट करणारे अनेक कायदे भारतामध्ये आहेत, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, परंतु या कायद्याचा वापर मात्र केला जात नाही. या उलट पत्रकारांच्या विरोधामध्ये मानहानी, राजद्रोह, कोर्टाचा अवमान करणे, राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणे अशा कारणास्तव त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल केले जातात असं देखील म्हटलेलं आहे. एका बाजूला भारताच्या पत्रकारांना प्रोटेक्ट करणारे प्रचंड मोठे कायदे आणि चांगले कायदे भारतामध्ये आहेत असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला सरकारच्या विरोधामध्ये जर एखादा पत्रकार गेला किंवा एखादा मीडिया गेला तर त्याच्या विरोधामध्ये मानहानी, राजद्रोह, कोर्टाचा अवमान करणे, राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणे आणि राष्ट्रविरोधी कारवाई केली म्हणून त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करणे अशा प्रकारच्या घटना भारतामध्ये सातत्याने घडत असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. याच्या पुढे जाऊन त्यांनी असंही म्हटलेलं आहे की दरवर्षी भारतामध्ये किमान तीन ते चार पत्रकारांचा बळी देखील घेतला जातो किंवा त्यांचा मृत्यू देखील होतो. ज्या देशांना आपण नावं ठेवतो याच्यामध्ये बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, तालिबान, भूतान, श्रीलंका या देशांपेक्षा देखील भारताची पत्रकारितेची परिस्थिती ही अतिशय वाईट असल्याचं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. अर्थातच आपण तालिबान्यांना तालिबानी म्हणून असं म्हणतो किंवा तालिबानी म्हटलं की आपल्या त्यांचा व्ह्यूज लक्षात येतो, परंतु त्यांच्यापेक्षा देखील वाईट परिस्थिती भारतातल्या पत्रकारांची आहे असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की भारताची पत्रकारिता याची गुणवत्ता अतिशय ढासळलेली आहे. ही पत्रकारिता निरपेक्ष राहिलेली नाही, या पत्रकारितेला सुरक्षा नाही किंवा जे पत्रकार चांगल्या पद्धतीनं काम करतायत, पत्रकारितेचा धर्म पाळतायत त्यांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा इथे दिली जात नाही. त्यांच्यासाठी जरी चांगले कायदे असले तरी त्या कायद्याचा वापर मात्र त्यांच्या प्रोटेक्शनसाठी केला जात नाही. या उलट त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल केले जात आहेत असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे एकतीस देश आहेत ज्यांच्या देशाची पत्रकारिता अतिशय गंभीर स्वरूपामध्ये आहे किंवा तिथली परिस्थिती अतिशय वाईट आहे त्यांच्या यादीमध्ये भारत येतो.
या उलट या अहवालामध्ये असंही म्हटलेलं आहे की भारताच्या आजूबाजूला असलेले जे देश आहेत, ज्याच्यामध्ये बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, तालिबान असेल, भूतान असेल किंवा श्रीलंका असेल, या देशांची लोकशाही अतिशय वाईट आहे किंवा या देशामधल्या लोकशाहीची परिस्थिती अतिशय बिकट आहे. पाकिस्तानमध्ये तर लोकशाहीच नाही, तालिबानमध्ये तर हाहाकारच माजलेला आहे असं आपण म्हणतो. परंतु तालिबानच्या पत्रकारितेची परिस्थिती ही भारताच्या पत्रकारितेपेक्षा चांगली असल्याचं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. अर्थातच भारताची पत्रकारितेची परिस्थिती किती ढासळलेली आहे आपल्याला या अहवालावरून दिसून येतं. आप आपल्याला जर हा अहवाल वाचायचा असेल तर गुगलला रिपोर्ट्स विदाऊट बॉर्डर report असं सर्च करा. तुम्हाला आतापर्यंतचे जे तेवीस रिपोर्ट्स आहेत हे सगळे रिपोर्ट्स मिळतील आणि याच्यामध्ये भारताची पत्रकारिता कोणत्या वर्षी कशा कशा पद्धतीनं ढासळत आलेली आहे आणि त्याची नेमकी कारणं काय आहेत हे आपल्याला वाचायला मिळेल. हा अहवाल आपण नक्की वाचावा एवढीच विनंती. या व्हिडिओला भारताच्या पत्रकारितेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.